कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न.
आता आपल्याला तीन गोष्टी करायच्या आहेत. हे जे सर्किट बेंच आहे, हे गवई साहेब म्हणाले की मी आहे तोपर्यंत खंडपीठ करणार आहे. त्यांनी भाषणात सातत्याने खंडपीठच वाक्य वापरलं. ते खंडपीठ करण्यासाठी 2-3 महिन्यामध्ये ते आहे तोपर्यंत करणं, जी आता नवीन जमीन आपण शेंडा पार्कची घेतलेली आहे त्याचं नवीन इमारत सुरू करणं, या गोष्टी तर आपल्याला कराव्या लागतीलच. त्याची हद्दवाढ करावी लागेल आणि त्याशिवाय IT park आणावं लागेल. आता मला वाटतं हा विकासाचा महाद्वार उघडलेला आहे. कोल्हापूरचा 20% जीडीपी याच्यावर वाढणार आहे. कारण आत्ताच माझ्याकडे वकील मुंबईची चौकशी करतायत, आम्हाला कार्यालयाला एखादा फ्लॅट मिळेल काय, राहायला मिळेल काय. म्हणजे मला वाटतं ही रिअल इस्टेटची एक बूम तयार झालेली आहे आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात हे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होण्याची गरज आहे.
पोलीस आयुक्त एक राहिले.
पोलीस आयुक्त एक व्हायला पाहिजे, ते होईलच. पोलीस रस्त्याबद्दल थोडीशी मुख्यमंत्री महोदय आणि एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही भेटून आता पावसाळा झाल्याबरोबर जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
साहेब, मुंबई
न्यायालयाने जी टिप्पणी केलेली आहे खड्ड्यांच्या रस्त्यासाठी टोल देऊ नका.
तो जे केलेला आहे तो महामार्गाच्या ते त्यांनी केले आहे, त्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे जर खड्डे चांगले नसतील तर टोल कशाला द्यायचा, ही भूमिका रास्त आहे.
महामार्गावरचे जे खड्डे आहेत.
मला वाटतं त्याची अंमलबजावणी शासन करेल.
किंवा युवक.
नाही, तो काय कायदा मी काय बघितलेला नाही, समजावूनही घेतलेलं नाही, त्यामुळे काय अधिक भाष्य करणं उचित होणार नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.